तर gadchiroli जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा कहर सध्या सुरू आहे. जिल्ह्यात अनेक नदी नाल्यांना पूर आल्यामुळे शेकडो गावांचा तालुका जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटलाय. gadchiroli जिल्ह्यातले 30 मार्ग जे आहेत ते सध्या बंद आहेत. gadchiroli जिल्ह्याला नागपूरशी जोडणारा राष्ट्रीय महामार्ग पाल नदीला आलेल्या पुरामुळे बंद पडला असून दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. हा मार्ग बंद झाल्यामुळे गडचिरोलीच्या नागपूरशी असलेला संपर्क जो आहे तो पूर्णपणे तुटलेला आहे.
gadchiroli जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिदुर्गम असलेल्या भामरागड तालुक्याचा संपर्क तुटलेला आहे. पर्लकोटा नदीवरील पूल हा पाण्याखाली गेला आहे. भामरागड तालुक्यासह 100 गावांचा संपर्क तुटला आहे. रात्री उशिरापर्यंत भामरागडची बाजारपेठ पाण्यात बुडाली होती. नागरिकांना प्रशासनानं सुरक्षित स्थळी हलवलं होतं. त्याचा या पुराचा फटका सर्वाधिक फटका हा गावांना बसलेला आहे, कारण जी गावं आहेत त्या गावांचा संपर्क कसा तुटला आहे हे बघू शकता. हा नागपूरला जाणारा gadchiroli नागपूर मार्ग आहे. हा मार्ग रात्रीपासून बंद पडला आहे. त्यामुळे gadchiroli जिल्हा मुख्यालयाचा नागपूरशी असलेला वाहतुकीचा संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. ही पाल नदी आहे. या पुलावरून रात्री एकाने ट्रक टाकला होता, तो ट्रक जाऊन तिथं फसलेला आहे. सुदैवाने त्यातले ड्रायव्हर, चालक, कंडक्टर हे सगळे तातडीनं बाहेर निघून गेले. मात्र किती गंभीर परिस्थिती निर्माण झाली असती आपण यावरून कल्पना करू शकतो. आणि संपूर्ण वाहतूक चारी दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. ही परिस्थिती या ठिकाणी आहे. गडचिरोलीचा संपर्क नागपूरशी तुटलेला आहे, भामरागडचा संपर्क तुटलेला आहे, दक्षिण गडचिरोलीतल्या 5 तालुक्यांचा जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटला आहे, कारण चामोर्शी मार्गावर शिवनी नाल्यावर पूर आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्यातले 30 मार्ग बंद आहेत. हे 30 मार्ग बंद असल्यामुळे जिल्ह्यातल्या अनेक गावांचा तालुका मुख्यालयाशी, जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटलेला आहे. 2 राष्ट्रीय महामार्ग आहे. आपण या ठिकाणी बघा, मी तुम्हाला दाखवतो, झूम केल्यानंतर तुम्हाला दिसेल वाहनाच्या कशा रांगा लागलेल्या आहेत. त्या ठिकाणी gadchiroli पोलीस तैनात आहेत. कुठलाही अनर्थ होऊ नये, वाहनं पाण्यातून टाकू नये या दृष्टीनं प्रशासनानं, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनानं कडक निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे रात्रीपासून या ठिकाणी पोलीस तैनात आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिवसभर ते प्रशासनाच्या संपर्कात होते. जिल्हाधिकारी संजय दैने यांना त्यांनी निर्देश दिलेले आहेत. नागरिकांना कुठल्याही पद्धतीने त्रास होऊ नये, त्यांना ज्या आवश्यक सगळ्या सुविधा आहेत त्या पुरवा. आणि जिल्हाधिकारी स्वतः अलर्ट मोडवर आहे. काल रात्रीपर्यंत उशिरापर्यंत जिल्हाधिकारी संजय दैने फिरत होते. आता ही परिस्थिती अशी आहे की अजूनही पाऊस थांबलेला नाही आहे, त्यामुळे हे पाऊस कधी थांबेल त्यानंतर पूर परिस्थिती आटोक्यात येण्याची शक्यता आहे. gadchiroli शहरामध्ये सुद्धा पाणी अनेक ठिकाणी खोलगट भाग, सखल भागात शिरलेलं आहे. gadchiroli शहराच्या राजेनगर, त्यासोबतच कॅम्प एरिया या भागात सुद्धा अनेक घरांमध्ये पाणी गेल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकूणच पाऊस थांबल्यानंतरच पूर परिस्थिती आटोक्यात येईल अशी शक्यता आहे. Mahesh Tiwari, News18 Lokmat, Gadchiroli.